नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही फिजिकल चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला खूप मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, तुमच्या जवळच्या व्यक्तीला हा शेअर करू शकता. कारण आज जर बघितलं तर सकाळी चांदीचे भाव 1,90,000 रुपये प्रति किलो होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर बघितली तर आत्ता MCXमधले लाईव्ह जे आहेत ज्याची चांदीची जी किंमत आहे ती या ठिकाणी तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर तुमच्यासोबत कशा पद्धतीनं मोठं नुकसान होऊ शकतं हे पण तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. थोडंसं आपण या ठिकाणी बघूया की चांदीचा जर भाव बघितला तर सध्या चांदी 1,53,000 रुपयेनं चालू आहे. लक्षात घ्या, 1,54,000, 1,53,000 रुपये प्रति किलो. हा जर भाव बघितला तर हा डिसेंबरचा फ्युचर आहे, म्हणजे MCXचा आहे. म्हणजे इंटरनॅशनल बाजारामध्ये सध्या चांदीचे भाव जे आहेत ते 1,54,000 रुपये प्रति किलो चालू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जर विचार केला तर आज चांदीला दिवसभरामध्ये दोन लोअर सर्किट लागले. या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळू शकतं, या ठिकाणी एक लोअर सर्किट आहे आणि दुसरं जर बघितलं तर या ठिकाणी एक लोअर सर्किट तुम्हाला पाहायला मिळतं. तर नेमकं याचा अर्थ काय आहे, लोअर सर्किट म्हणजे काय, तर चांदी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी डिजिटल चांदी आहे ती कोणीही घ्यायला तयार नाही आहे. पण या ठिकाणी जर बघितलं तर आज दिवसभरामध्ये जवळजवळ 8% एका दिवसामध्ये चांदीचे भाव तुम्हाला डाऊन आलेले पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, याबद्दल की जर तुम्ही फिजिकल चांदी घेत असाल तर फिजिकल चांदी म्हणजे एखादी चांदीची वस्तू घेत असाल कुणाला देण्यासाठी किंवा घरात गुंतवणूक म्हणून जर घेत असाल तर मार्केटमध्ये सध्या मार्जिनवर चांदी मिळत आहे. म्हणजे प्रत्यक्ष या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचे जे MCXचे जे काही रेट आहे ते 1,54,000 रुपये प्रति किलो चांदी चालू आहे आणि दुकानात मात्र तुम्हाला ती चांदी 1,90,000 रुपये प्रति किलोनं तुम्हाला मिळत आहे. याचा अर्थ आहे की प्रत्यक्ष बाजारभावापेक्षा 30,000 रुपये ते 40,000 रुपये जास्त किमतीनं तुम्हाला चांदी मिळत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जर विचार केला तर फिजिकल चांदी सध्या बाजारामध्ये उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडून फक्त आपण एखाद्या वस्तूची जसं रजिस्ट्रेशन करतो त्या पद्धतीनं तुमच्याकडून काही पैसे घेऊन एक नोंदणी चालू आहे की तुम्हाला नंतर फिजिकल चांदी एक 15 दिवसानं 20 दिवसानं मिळेल म्हणून. पण या ठिकाणी काय होऊ शकतं लक्षात घ्या. आता सध्या MCXचा भाव जो चालू आहे तो 1,54,000 रुपये चालू आहे आणि फिजिकल प्रत्यक्ष चांदीचा दुकानातला भाव आहे 1,90,000 रुपये, म्हणजे जवळजवळ 35,000 रुपये भाव कमी आहे. याचा अर्थ समजा तुम्ही चांदी एक लाख सध्या 1,90,000 रुपयाची 1 किलो चांदी तुम्ही खरेदी करून तुमच्या घरी ठेवली आणि उद्या जर इमर्जन्सी तुम्हाला ती विकावी लागली तर मात्र तुमचा भाव 1,90,000 नसून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या पद्धतीने MCXचे जे भाव आहेत 1,54,000 त्याच्यापेक्षा कमी किमतीला तुम्हाला प्रत्यक्ष चांदी विकायला लागू शकते. म्हणजे तुम्ही आज चांदी तुम्ही घेतली आणि ती जर तुम्ही उद्या विकायला गेलात तर तुम्हाला फक्त आणि फक्त ती 1,50,000 रुपये प्रति किलोनं तुमच्याकडून ती खरेदी केली जाईल. म्हणजे तुमचा एका दिवसामध्ये तुम्ही फक्त घरी घेऊन गेलात आणि उद्या विकत असाल तर तुम्हाला 40,000 रुपये प्रति किलो चांदीमध्ये लॉस होऊ शकतो. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे की फिजिकल चांदी न घेता बाहेर दुकानातनं चांदी, जर तुम्हाला खरंच चांदीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर लमसममध्ये एकदाच एक गट्टा चांदी खरेदी न करता तुम्ही चांदीमध्ये SIP type म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट ज्या पद्धतीने केली जाते, दर महिन्याला चांदीमध्ये थोडे थोडे पैसे तुम्ही गुंतवून लाँग टर्मसाठी जर तुमचा विचार असेल की चांदी खरेदी करायचा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. शक्यतो MCXचे भाव आणि प्रत्यक्ष बाहेरच्या चांदीच्या भावामध्ये इतकी 30-35 हजाराचा म्हणजे डिफरन्स हा कधीही नसतो. पण सध्या चांदी बाजारामध्ये बरीच लोकं चांदी घ्या, चांदी घ्या, फिजिकल चांदी घ्या, बरीच जे दुकानदार आहेत ते तुम्हाला सांगत असतील की भविष्यात मिळणार नाही, खूप महाग होईल, तर हे तुमच्याकडून प्रत्यक्ष खूप मोठी फसवणूक होऊ शकते. आणि ज्यावेळेस तुम्ही फिजिकल चांदी परत दुकानात द्याल त्यावेळेस मात्र तुम्हाला पर किलो 30-40 हजार रुपयेपर्यंतचा लॉस हा सहन करावा लागू शकतो. आणि मित्रांनो, आज 17 ऑक्टोबर तारीख आहे, उद्या आहे 18 ऑक्टोबर, उद्या आहे धनत्रयोदशी, म्हणजे बरीच लोकं सोनं आणि चांदीमध्ये गुंतवणूक करतात. आणि तुमच्यापैकी जर जवळची कोणी व्यक्ती किंवा तुम्ही जरी चांदीमध्ये प्रत्यक्ष गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर ही तुमच्यासाठी एक धोक्याची घंटा असू शकते. त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवण्याचं एवढंच एक कारण आहे की तुमची यामध्ये फसवणूक होऊ नये आणि तुम्ही याच्यामध्ये ट्रॅप होऊ नये. तर सध्याचा जर लाईव्ह विचार केला तर तुम्हाला पाहायला मिळतं की सध्या चांदी म्हणजे MCXवर चांदी 1,54,900 रुपये किलो प्रति 1 किलोचा भाव या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं जे फेसबुक चॅनल आहे त्याला फॉलो केलं नसेल तर त्यालासुद्धा फॉलो करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.